khamang mejwani, याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. khamang मेजवानीच्या खमंग भागात मी सौ सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत शिवम आर्केड, सेक्टर दहा, नवीन पनवेल येथे. आपल्याला माहितीच आहे की आपण khamang मेजवानीची स्पर्धा घेतली होती आणि त्यामध्ये द्वितीय पारितोषिक ज्यांना मिळालं त्या मैत्रिणीकडे आपण आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे ज्योती दातीर. नमस्कार, khamang मेजवानीमध्ये स्वागत.
नमस्कार. Thank you.
बरं, रेसिपी कोणती दाखवणार आहात?
आम्ही गव्हाच्या चिकापासून बनवलं Indian Noodels.
अच्छा, Indian Noodels म्हणजे जी स्पर्धेच्या वेळेला तुम्ही ही घेऊन गेला होतात रेसिपी ती.
हो ते हां.
हां, Indian Noodels म्हणजे नेमकं काय? म्हणजे
आम्हाला स्पर्धेच्या वेळेला गव्हा प गव्हाचा सब्जेक्ट दिला होता. गहू हा विषय दिला होता, गव्हापासून बनवायचं.
बरोबर, गहू हा विषय होता आपला. हो, हां,
तर मी गव्हापासून मग आता शिरा, उपमा सगळेजण बनवणार, पुरी वगैरे.
हम्म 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 बरोबर.
तर मग मी गव्हाच्या चिकापासून म्हटलं आपण वेगळं काहीतरी बनवू.
अच्छा, म्हणजे गव्हाच्या चिकापासून असा हा पदार्थ तयार केला जाणार आहे.
हो.
बरं, सुचलं कसं काय हे नेमकं गव्हाच्या चिकापासून करावं असं?
मी एक दिवशी मुलाला Noodels बनवत होते आणि मला एकदम त्यावेळेस डोक्यात आलं की अरे आपण गव्हाच्या चिकापासून Noodels केले.
हां,
Noodels म्हणजे कुरडया तर आपल्या घरात असतातच.
अच्छा, हां हां,
शक्यतो पुन्हा ह्या साईड इकडे कुरडाई हा असतं, कुरडया असते ह्या गव्हाच्या चिकापासून.
हो, कुरडया केल्या जातातच. हां,
तर म्हटलं आपण त्याचंच करून बघू बरं.
रेसिपी केल्यामुळे म्हणजे स्पर्धेमध्ये भाग घेतल्यामुळे एवढा सगळा सगळ्या मैत्रिणी मिळाल्या, सगळ्या रेसिपी बघायला मिळाल्या आणि विशेष म्हणजे बक्षीस देखील चांगलं मिळालं.
हो. हो.
बरं, मग आता नेमकं रेसिपीला साहित्य काय काय लागते ते बघायचं आपण.
हो बघा.
हां.
ह्या कुरडया गव्हाच्या चिकापासून अशा ह्या बनवतात कुरडया. हे भिजवलेल्या कुरडया आहे, दोन तास अगोदर भिजवायच्या आहे. कोबी, किसलेलं गाजर, सजावटीसाठी टोमॅटो, फ्लावर, सिमला मिरची, कोथिंबीर आणि हा लसूण आहे ठेचलेला, तेल आहे, कांदा, मंचुरियन मसाला आहे, हा Noodels मसाला आहे आणि टेस्टसाठी हे लाल मिरची पावडर आणि मीठ, थोडं पाणी.
ज्योती दातीर यांचे अनुभव ऐकले, आता आपण रेसिपीकडे वळणार आहोत. बरं, काय करायचंय सगळ्यात आधी?
तर अगोदर आपण
बरं, त्या साहित्याला साहित्य आपण पाहिलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर मला हे सांगा की हे नेमकं काय आहे?
हे गहू तीन दिवस भिजून त्याचा चीक काढला आहे. चीक मिक्सरमध्ये गहू ते तीन दिवस भिजवलेले मिक्सरमध्ये बारीक केले.
हे तीन दिवस आधी गहू भिजत घातले, मग त्याचं पाणी वगैरे बदललं की कसं काय?
हां. हो, पाणी बदललं त्याचं.
पाणी बदलायला लागतं. हा, तीन दिवस गहू भिजवले आणि ते पाणी बदलायचं त्याचं. बरं, आणखी
मिक्सरमध्ये वाटलं आहे त्याला थोडं जाडसर.
मिक्सरमध्येच काढून घेतले.
हां, थोडं जाडसरच.
हां हां,
आणि नंतर त्याला थोडं पाणी मिक्स करून पिळून काढले, त्याच्यातला चीक खाली राहिला आणि गव्हाचं बाजूला.
अच्छा, म्हणजे गव्हाचा जो चोथा होता तो काढून घेतला आणि तो चीक त्याचा तयार केला.
हां, हो.
हां, आणि मग नंतर पुढे?
गरम पाणी, उकळीच्या पाण्यामध्ये तो चीक टाकला आहे आणि हटून घेतला आहे.
अच्छा, म्हणजे परत उकळीचं पाणी, मग ते साधारण प्रमाण असेल ना काही?
हो, प्रमाण चीक जर एक ग्लास झाला घट्ट चीक, चीक पण असा ठेवून द्यायचा.
हां.
सकाळी जर का आदल्या दिवशी चीक काढून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती पाणी येईल, ते पाणी काढून टाकायचं, खाली चीक बसल्या जातं व्यवस्थित.
अच्छा, हां. अच्छा, म्हणजे वरचं पाणी काढून टाकायचं आणि जो घट्ट चीक असतो तेवढा तो फक्त घ्यायचा आहे आपल्याला.
हो हो हां, एक ग्लास चीक असेल तर एक ग्लास पाणी गरम करायला ठेवायचा, प्रमाण आहे त्याचं
बरं. अच्छा, म्हणजे हे प्रमाण आहे त्याचं. एक ग्लास जर चीक असेल तर एक ग्लास पाणी उकळत ठेवायचं आणि मग ते शिजवून घ्यायचं.
पाणी. शिजवायचं, त्याच्यात तो चीक टाकायचा, मीठ वगैरे हा चवीसाठी मीठ आहे.
बरं, मग ह्याच्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घातलेलं आहे.
हो,
हां, आणि मग ह्या अशा कुरडया केल्या त्याच्या.
कुरडया करा शेवाच्या सोऱ्यामध्ये.
बरं. हां, म्हणजे आपण नेहमी ज जशा गव्हाच्या कुरडया करतो तशा ह्या कुरडया केल्या.
हां, केलं
आणि आता काय केलंय, ते भिजवलंय की वाफवलेलं आहे?
नाही, भिजवले दोन तास अगोदर भिजवायचं आहे, नुसतं साध्या पाण्यात भिजवायचं आहे.
अच्छा, नुसतं भिजवून ठेवलेलं आहे. हां, म्हणजे ज्या कुरडया आहेत त्या दोन तास भिजवून घेतलेल्या आहेत. बरं, आता रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं आधी?
अगोदर मोठे चार चम्मच तेल टाकायचं आहे.
अच्छा अच्छा, तेल टाकलंय.
हो, तेल टाकून गॅस फुल ठेवायचा आहे. तेल तापलं आहे, अगोदर तेलामध्ये फ्लावर टाकून घेऊ.
साधारण अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे आपण टाकले त्याच्यात.
हो, अर्धी वाटी फ्लावर, कांदा एक वाटी.
कांदा एक वाटी लांब चिरून घेतलाय.
हो, उभा चिरवलं. हे सर्व साहित्य फुल गॅसवरती गरम करायचं आहे.
हम्म, म्हणजे असं क्रंची लागलं पाहिजे.
तो हां, हे वाफवलेलं नाही आहे, कच्चं आहे.
हम्म, कच्चच आहे ना कांदा आणि फ्लावरचे तुकडे.
हां, हे आता बऱ्यापैकी शिजलं गेलेलं आहे, हे तुटतं आहे फ्लावर आणि कांदा पण अजून नंतर परत परत परतवल्या जाणार आहे.
हम्म हम्म.
तर आपण त्याच्यामध्ये कोबी टाकू.
कोबी अर्धी वाटी.
हो, अर्धी, ते परत नंतर टाकायचे.
अच्छा.
त्यात थोडंसं मीठ टाकू, एक चिमूटभर मीठ आहे, कारण भाजीला थोडे लागलं पाहिजे ना, नाही तर फिक फिक्की लागेल ते.
हम्म. अच्छा, म्हणून चिमूटभर मीठ घातलं आपण.
हां,
आता काय सिमला मिरची,
सिमला मिरची,
ती पण अशी लांब चिरून घेतली.
हो लांब बिया काढलेल्या आहे, पुरी चिरली आहे.
बिया काढल्या आहेत ना त्याच्यातल्या? हं.
हे सर्व फुल गॅसवरती.
हं.
आता आपण Noodels टाकू, लसूण टाकू ते नंतर लसूण घालू.
अच्छा, लसूण चिरून घेतलाय ना बारीक?
हो, चिरून बारीक. सुरुवातीला आपण याच्यासाठी टाकणार नाही का, चायनीजमध्ये लसूण हा फ्राय केलेला नसतो, थोडासा कच्चा कच्चा असा, हां नंतर घातला आहे तर.
अच्छा, थोडा कच्चाच लागावा म्हणून आपण नंतर घातलाय त्याच्यामध्ये.
आता हे चांगल्यापैकी परतल्या गेले आहे.
हं.
आता आपण त्यात Noodels टाकू.
या आहेत गव्हाच्या चिकापासून केलेल्या Noodels, म्हणून ह्याला नाव Indian Noodels असं दिलंय.
हो, Indian noodle noodles दिलं आहे म्हणून मी त्यात, हो म्हणून मी यात इंडियाचा कलर टाकला आहे, हिरवा.
बरं, रंगीत सुद्धा दिसतात ते त्याच्यामध्ये. अच्छा अच्छा, हे कारण आहे त्याच्या मागचं.
हो, हिरवा, ऑरेंज आणि व्हाईट.
हां हां हां. अच्छा, म्हणजे या तिन्ही रंगाचा सुद्धा वापर त्याच्यामध्ये केलाय.
हलक्या हाताने हलवायचं आहे.
हां, म्हणजे तुटू नयेत म्हणून.
हां, कारण विकतच्या Noodels असतात ते कडक असतात आणि ह्या ग चिकाच्या आहे तर ह्या मऊ, हां ह्या मऊ आहे म्हणून याला तुटू नाही म्हणून याला हलक्या हाताने.
हं. हां, त्या मैद्यापासून वगैरे बनवलेल्या असतात त्याच्यामुळे. अच्छा.
यात आता आपण मसाला टाकू.
बरं, कोणता मसाला आहे?
हा मंचुरियन मसाला आहे.
अच्छा, मिळतो का बाहेर दुकानामध्ये?
हो, हा बाजारामध्ये मिळतो मंचुरियन मसाला, Noodels मसाला.
अच्छा, म्हणजे कुठल्याही दुकानात मिळतोय.
हो, कुठल्याही दुकानात मिळतो हा.
बरं. हं.
हा एक चमचा टाकला आहे,
अच्छा, मंचुरियन मसाला आपण टाकला.
मंचुरियन मसाला टाकला आहे. हं, हं. आता यात आपण
हा कोणता मसाला?
हा Noodels मसाला आहे.
Noodels मसाला असा मिळतो का दुकानात?
हं, हा असा मिळतो हा Noodels मसाला. याच्यात अजिनोमोटो आणि सर्व मसाला असतो.
अच्छा, नूडल्सला लागणारे सगळे मसाले.
हां,
किती टाकला आपण?
हा मी मोठे दोन चम्मच आहे,
अच्छा, मोठे दोन चमचे. अशा तऱ्हेने दोन चमचे घेऊन मिक्स केलं की छान मिक्स पण होतं आणि तुटत सुद्धा नाहीत नूडल्स.
तुटत बी नाही.
आपल्याला झणझणीतपणा येण्यासाठी थोडं लाल मिरची पावडर टाकू.
अच्छा, हे जरी Noodels हा प्रकार जरी चायनीज असला तरी आपण आता हा Indian Noodels करत आहोत. तो जरा झणझणीत व्हावा म्हणून थोडंसं तिखट पण घातलंय त्याच्यामध्ये. किती टाकलं तिखट?
हे थोडंसंच, हां, अर्धा चमचा.
अर्धा चमचा तिखट घातलंय. आता काय करणार?
आता आपण याच्यात गाजर घालू.
अच्छा, गाजर आपण शिजवताना भाज्या घातलं नाहीत ना, नंतर घालायचं का वरून?
नाही, हे थोडं, हां, हे थोडं दातामध्ये चावताना जाणवलं पाहिजे ना.
अच्छा, म्हणून आपण नुसतं नंतर वरून घालायचंय.
हां, नुसतं वरून घालायचं आहे.
बरं बरं,
आणि एरवी मुलं खात नाही गाजर.
हो.
कोबी बी घालूया थोडा.
अच्छा, म्हणजे शिजवताना सुद्धा तेलावरती सुद्धा आपण वाफवून घेतला आणि पुन्हा थोडासा कोबी आपण वरून सुद्धा टाकला.
हो हो. हं, कोबी, हां, ढोबळी मिरच, हां.
अच्छा, सगळ्याच भाज्या जवळजवळ. सिमला मिरची टाकली.
हं. आता आपण हा मसाला घातला आहे, याच्या आतमध्ये जाण्यासाठी थोडं पाणी टाकायचं, असं शिंपायचं, एक ते दोन तीन चमचे थोडंसं आतमध्ये, हां, मुरला पाहिजे ना आतमध्ये असं
अच्छा, म्हणजे अगदी थोडं पाणी आपण शिंपडायचं, म्हणजे मसाला जेणेकरून सगळीकडे छान लागेल. अच्छा, अगदी थोडं पाणी घातलं.
अगदी थोडंसं.
आपण यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, Noodels मसाले वगैरे सगळे वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका मारलाय, अगदी मस्त सुगंध पसरलाय त्याचा.
हो.
आणि आता काय करणार आपण?
आता आपण पा म पाणी टाकलं आहे थोडं,
हां,
त्यासाठी थोडंसं वाफ घेऊन, का जेणेकरून मसाले आतमध्ये मुरतील.
अच्छा, आणि मग हे टोमॅटो वगैरे नंतर टाकायचं आहे का?
हे सजावटीसाठी वापरायचे.
अच्छा, म्हणजे ते फक्त वरून घालायचं.
हां,
किती वेळ त्याला वाफ द्यायला लागणार आहे?
दोन मिनिट फक्त, दोन.
अच्छा.
आता हे Noodels तयार झाले. अगदी अर्धा एक मिनिट फक्त त्याला वाफ घेतलेली आहे. आणि हा पदार्थ एकदम झटपट होतो आपल्या मॅगीपेक्षा पण.
हम्म.
मॅगी एक मिनिटात होते, हे अर्धा मिनिटात होते.
अरे आणि नूडल आपण ह्या कुरडया अशा घरात करून ठेवू शकतो ना, नाहीतरी असतातच.
हे तयार झालं. हो हो, असतातच ह्या कुरड्या आपल्या घरामध्ये असतात.
हा
आणि एक याच्यात आपण वरून मीठ घातलेलं नाही आहे,
हा मिठाचं प्रमाण म्हणजे फक्त आपण भाजी जी वाफवली थोडीशी तेव्हा आपण थोडंसं मीठ घातलं होतं.
भाजीसाठी वाफवली त्यात मीठ वापरलं आहे, कारण ऑलरेडी आपल्या कुरड्यांमध्ये आपण मीठ घातलेलं असतं आणि मसाले त्याच्यात अजिनोमोटो आणि मीठ, साखर
कुरडयांच्या मध्ये मीठ आहे, बरोबर. हा, म्हणजे अजिनोमोटो चायनीज मीठ त्याच्यामध्ये त्या मसाल्यांमध्ये आहे.
आहे,
हा, म्हणून मग मिठाची गरज नाहीच आहे वरून पुन्हा घालण्याची.
गरज नाही आहे. आता हे आपले Indian Noodels तयार.
अच्छा, झाल्या तयार.
हो, आपण याच्यात थोडंसं टोमॅटो टाकूया.
अच्छा, वरून घालायचा टोमॅटो.
थोडं टाकायचं कारण आंबट आणि खारट त्याला चव आहे कुरड्यांना.
हम्म हम्म हम्म. बरोबर, चिकाच्या आहेत त्याच्यामुळे.
हां,
झाले.
झालं आहे तयार. त्याला आपण सजावटीसाठी.
अच्छा, कोथिंबीर पण घालायची, म्हणजे Indian आहे ना, त्याच्यामुळे वरून कोथिंबीर हवीच.
हो, हां, हे आता झाले आपले Indian Noodels तयार.
Mejwani, mejwani, mejwani. Mejwani, mejwani, mejwani.
Mejwani khamang mejwani.
Indian noodles. साहित्य: गव्हाच्या Noodels, कोबी, गाजर, टोमॅटो, फ्लॉवर, सिमला मिरची, कोथिंबीर, लसूण, कांदा, मंचुरियन मसाला, Noodels मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, तेल आणि पाणी. कृती: गव्हाच्या चिकापासून तयार केलेल्या Noodels पदार्थ करण्याच्या दोन तास अगोदर पाण्यात भिजवून घ्याव्यात. प्रथम एका कढईमध्ये तेल घेऊन त्यात फ्लॉवर आणि कांदा परतून घ्यावा. नंतर त्यात कोबी व चवीपुरते मीठ, सिमला मिरची, लसूण टाकून पुन्हा खरपूस रंगावर परतून घ्यावे. नंतर त्यात भिजवलेल्या Noodles, मंचुरियन मसाला, Noodels मसाला, लाल तिखट टाकून हलक्या हाताने परतवून त्यात किसलेले गाजर, कोबी, सिमला मिरची टाकून पाणी शिंपून दोन मिनिटे वाफू द्यावे व वरून टोमॅटो आणि कोथिंबीर पेरावी. हे झाले आपले Indian Noodels तयार.
Mejwani, mejwani, mejwani. Mejwani, mejwani, mejwani.
mejwani khamang mejwani.
हे झाले आपले Indian Noodels तयार. जरा टेस्ट करून बघा.
हम्म, करून बघायचंच आहे, उत्सुकताच आहे मला कशी लागते. एकदम मस्त. वाटतच नाहीये की हे गव्हाच्या चिकाच्या कुरडयांपासून केलेले Noodels आहेत. मस्त. भाज्या पण एकदम क्रंची लागतात आहेत. खूप छान झालेलं आहे. आणि ते जे मसाले आहे ना, त्याने ती विशिष्ट अशी नूडल्सची टेस्ट खूप छान आलेली आहे.
हम्म. नूडल्सची चव आली त्याला.
मस्त झालं. आणि कुरडया कशा आपण करून ठेवू शकतो ना,
हो, ठेवू शकतो. आणि मुलांना पण एरवी आपण
म्हणजे जसं आपण त्या Noodels विकत आणतो आणि अगदी झटपट तयार होणारी जशी ती रेसिपी आहे, त्याचप्रमाणे आपण जर ह्या अशा कुरडया करून ठेवलेल्या असतील घरामध्ये तर अगदी केव्हाही हा प्रकार करता येण्यासारखा आहे.
हां होतं. हां. हम्म. करू शकतो. आणि विकतच्या नूडल्सपेक्षा हे घरचे आहे, पौष्टिक आहे, गव्हाच्या चिका सत्व आहे.
हम्म आणि शिवाय बरोबर, कारण तो तीन दिवस आपण गहू भिजत घालतो म्हणजे ती आंबण्याची त्याच्यामध्ये क्रिया होते, त्याच्यामुळे अधिक पौष्टिकतेमध्ये भर पडते.
हो. हां. पडते.
ज्योती, तू आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली आणि khamang मेजवानीच्या स्पर्धेला द्वितीय पारितोषिक विजेती अशी रेसिपी तू करून दाखवली, त्याबद्दल तुझे मनापासून आभार.
हो. मी पण तुमची आभारी आहे. मला यात रेसिपीमध्ये पण भाग घ्यायला भेटला आणि प्राईज बक्षीस पण मला भेटलं आहे, त्याच्याबद्दल पण मी खूप आभारी आहे चॅनल वनची पण.
अशाच काही मस्त आणि खमंग रेसिपींसह आपण भेटणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.